पहलगाम दहशतवादी हल्ल्यात थोडक्यात बचावले कोल्हापूरचे पर्यटक. काश्मीरमधील हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले कोल्हापुरातील पर्यटक पर्यटनासाठी गेलेले असताना ज्या ठिकाणी जायचं होतं तिथे ते जाणार होते. अनिल कुरणे आणि त्यांची पत्नी आणि आईसह एक पहलगाम येथे पर्यटनाला गेले आहेत. कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातील काही पर्यटक त्यांच्यासोबत असताना पर्यटकांवर गोळीबार झाल्याचं समजताच सर्वजण भीतीच्या छायेखाली होते.
नमस्कार, मी अनिल कुरणे, कोल्हापूर जिल्ह्यातील कापशीतून आलो आहे. सगळ्यात आधी मी पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आहे. आम्ही अभय टूर्समधून पलूस, पुणे आणि कोल्हापूर येथून 28 लोक आलो होतो. सर्वजण आम्ही आता सध्या सुखरूप आहे. हल्ल्याच्या वेळी आम्ही त्या पॉईंटलाच होतो. त्यानंतर आम्हाला बातमी समजल्यानंतर तिथं आम्ही जातच होतो. त्या पॉईंटला एक 15 मिनटाच्या अंतराने आम्ही तिथं पोचलोच असतो. पण आम्हाला बातमी समजल्यानंतर आम्ही परत आलो आणि सुखरूपपणे आम्हाला श्रीनगरमध्ये घेऊन आलेले आहेत आणि सध्या आम्ही व्यवस्थित आहे आणि आता आम्ही विमानतळासाठी रवाना होतो.
रवाना होत आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.